मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक 22 इथलं जनजीवन विस्कळीत झालं. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सुरक्षित आणि सतर्क राहावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी केलं.
प्रभाग क्रमांक 22 मधील SLB rickshaw stop, गोली वडापाव, उदय विकास प्रशाला, यतीमखाना, रामवाडी धोंडीबा वस्ती, मोठी इरण्णा वस्ती, गैबीपीर नगर, सनतनगर या परिसरात मुसळधार पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं असून अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. यामुळं येथील नागरिकांचं मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी महापालिका झोन क्रमांक 6चे विभागीय अधिकारी पानगल, मंडल अधिकारी Bhimashankar Burle, junior engineer Omkar Shinde, Devkar Ilahi Shaikh, advocate Siraj Shaikh, Pappu Shaikh, Sikandar Shaikh, Pawan Khandekar, Swapnil Athawale, Firoz Pathan, Siddhu Gaikwad, Dinesh Chalwadi, Manoj Chalwadi, Chandrakant Chalwadi, Pramila Swami, Pramila Birajdar, Samad Mistry, Shaikh Liyaqat, Baksu Mama Shaikh, Pappu Shaikh, Ejaz Shaikh, Jabbar Patel, Kashinath Vankole, Lalla Jadhav, Sattar Chacha Patel, Zakir Shaikh, Ramesh Chalwadi, Raju Belenavru, Haroon Shaikh यांच्या समवेत आपत्कालीन परिस्थितीची पाहणी केली. किसन जाधव यांनी आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, संदीप कारंजे, नगर अभियंता सारिका अकुलवार, महानगरपालिका आपत्कालीन विभाग आणि जिल्हा आपत्कालीन विभाग यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून प्रभाग क्रमांक 22 मधील नुकसानीच्या संदर्भात माहिती देऊन तात्काळ येथील नागरिकांना आर्थिक मदत अथवा बचाव कार्यासाठी प्रशासकीय यंत्रणांना तात्काळ सूचना देण्यात याव्यात आणि या पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणांनी घ्यावी अशी मागणी देखील किसन जाधव यांनी यावेळी केली. नागरिकांनी देखील आपत्कालीन परिस्थितीमध्ये सतर्क राहावं असं आवाहन किसन जाधव यांनी केलं.
सायंकाळी 4-5च्या दरम्यान जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्या ठिकाणी मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक 22 या अंतर्गत यतीमखाना परिसर, सर सय्यद प्रशाला त्या ठिकाणी खूप मोठं नाल्याचा विसर्ग आणि पावसाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहत येऊन त्या पाण्यामध्ये तिथल्या शाळेची एक लहान लेकरू त्या पाण्यामध्ये वाहत जात होतं. तेथील सजग नागरिकांनी तिला मदतीचा हात दिला आणि तो दुर्दैवी घटनेचा प्रसंग टळला गेला. आणि देवेंद्र दादांनी देखील मला भ्रमणध्वनीद्वारे या परिस्थितीचा सगळं त्यांच्यासोबत देखील मी फोनद्वारे त्यांना देखील सगळी माहिती आणि वृत्तांत दिलं. त्यांनी देखील या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना आणि इथल्या ज्या अडचणीचा प्रसंग उद्भवलेला आहे त्या प्रसंगामध्ये त्यांनी देखील माननीय आयुक्तांना आणि जिल्हा प्रशासनाला फोनद्वारे त्यांनी देखील मदत करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्यांचा परिपाक मी आपल्या माध्यमातून एकच व्यक्त करतो, असा प्रसंग सगळ्या नागरिकांनी देखील असा प्रसंग निसर्ग अवकृपा झालेली आहे, तर निसर्ग अवकृपेमध्ये आपण देखील सजग राहणं गरजेचं आहे आणि थोडंसं काळजी आपण देखील माता भगिनींनी घ्यावी अशी विनंती करतो. आणि प्रशासनातूनच्या माध्यमातून ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घटना पुन्हा घडू नयेत त्यासाठी त्यांना जे काही आर्थिक मदत त्यांना त्या कुटुंबाला देता येतं ते आपण जिल्हा प्रशासन असेल, मनपा प्रशासन असेल त्यांनी द्यावं. आणि यतीमखाना परिसर, गैबीपीर नगर परिसर, त्याच पद्धतीनं रेवणसिद्धेश्वर भागामधला भीमनगरचा भाग, या सगळ्याच परिसरामध्ये आजच्या या मोठ्या पावसामुळं खूप मोठं गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. अनेकांच्या कुटुंबामध्ये पाणी गेलेलं आहे. ही सगळी परिस्थिती पुनश्च उद्भवू नये यासाठी प्रशासनाने दक्ष घ्यावं.